श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता आम्ही केंद्रात जात आहोत, संध्याकाळ झालेली आहे आणि थोडं दर्शन जर घडलं तर नक्कीच तुमच्याबरोबर जर तिथे व्हिडिओ करता आला किंवा फोटो तर नक्कीच शेअर करते. तर आजचा जो काही कार्यक्रम होता, थोड्या थोड्या क्लिप आहेत ते मी नक्कीच शेअर करते. लग्नाविषयीच्या पूजा चालू आहे आमच्या घरामध्ये, तर जी रास पूजन असते ते केलं. आमची जी पद्धत आहे खान्देशी लग्न जे केलं जातं त्याविषयी जी माहिती आहे नक्कीच मी शेअर करते तुमच्यासोबत. आणि जेवढं मला जमेल तेवढं नक्कीच म्हणजे शेअर करण्याचा प्रयत्न करेल. मागे पसारा आहे, बॅग आहेत, लग्नाचं घर आहे, त्यामुळे थोडं इग्नोर करा. आणि खूप गर्दी घरात, तर थोडं जसा वेळ किंवा आवाज स्पष्ट येतो की नाही ते माहिती नाही मला, पण थोडं थोडं नक्कीच शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आज जी काही जी कुलदेव असतात त्यांची देखील म्हणजे आमच्याकडे अशी पद्धत आहे की नव्याने घडले जातात किंवा नवे बनवले जातात, ते पण आणले सोनाराच्या घरून आणि त्यांची पूजा अभिषेक केली आणि नंतर पूजा केली जाते. रास पूजन म्हणजे धान्याची पूजा केली जाते, हळद असते ती फोडली जाते. तर त्या विधी ज्या होत्या म्हणजे हा व्हिडिओ बघते मी जसं म्हणजे आज उद्या थोडे लेट येतील, पण पाच पाच दिवस आधीच ही पद्धत केली जाते, जी पूजा असते ती केली जाते. तर हा व्हिडिओ नंतर येईल बाय चान्स तुम्हाला दोन तीन दिवस अगोदर, पण जसं शक्य होईल तसं मी नक्कीच टाकते तुम्हाला. चला मग आता मठात जाऊ, आधी महाराजांचं दर्शन घेऊ. तिथे काम चालू आहे मठामध्ये, पण जसं असेल तसं मी तुम्हाला दाखवते. ताईच्या घराच्या बिलकुल पाठीमागेच मठ आहे आणि आजच्या दिवस दर्शन भेटेल, नंतर उद्यापासून धावपळ राहील माझी, मला जा जायला वेळ नसेल म्हणून मग आज जाऊ आपण. चला तुम्हाला पण नेते, दर्शन घ्या नक्कीच महाराजांचं.
तर इथे आम्ही मठात आलो होतो. गुरुवारचा दिवस होता, संध्याकाळी आरती वगैरे झालेली होती. आम्ही गेलो तेव्हा सात वाजता गेलो होतो. आणि खूप प्रशस्त असा मठ आहे, दिंडोरीप्रणित मठ आहे हा. तर ज्या जे पण कुणी असतील भडगावच्या जवळ राहणारे त्यांना नक्कीच सांगेल की ह्या मठात नक्कीच जा. गुरुवारी आणि रविवारी प्रश्न उत्तरं घेण्यात येतात. तर आपल्या अडचणी ज्या असतात ते मार्गी लागण्यासाठी नक्कीच महाराजांच्या मठात जा. इथे महालक्ष्मी कॉलनी, ताईचं घर जे त्याच्या पाठीमागेच आहे, त्यामुळे ताईचं घर हे महालक्ष्मी कॉलनीमध्ये येत असतं. तर तिथे तुम्ही कुणालाही विचारलं तरी तुम्हाला सांगतील, कारण मठ हा खूप मोठा आहे आणि भडगावच्या जवळ असतील, भडगाव तालुका भडगाव जो आहे पाचोऱ्याजवळचा, तिथे सांगत आहे मी. तर नक्कीच प्रश्न उत्तरं आपल्याला काही विचारायचे असतील तर रविवारी आणि गुरुवारी तुम्ही जाऊ शकतात मठामध्ये. तर औदुंबर वृक्ष होतं, त्यांना आम्ही प्रदक्षिणा केल्या, अकरा प्रदक्षिणा. नंतर मग आपलं इथे यज्ञकुंड जे आहे तिथे पण गेलो, तिथे खूप छान काम झालेलं होतं आणि मठाचं काम चालू आहे, त्यामुळे महाराजांचा जो फोटो होता तो मठात न ठेवता बाहेर ठेवलेला होता दुसरीकडे. पण दर्शन घेणं पण खूप महत्त्वाचं होतं, कारण आजचा दिवस आम्हाला वेळ होता, उद्यापासून घरात परत प्रोग्राम चालू होणार होते, म्हणून वेळ मिळाला नसता, म्हणून आज आम्ही जाऊन आलो मठामध्ये.
तर या प्रकारे दर्शन झालं, कुणीही नव्हतं, सगळे आरती झाली. सहा वाजता आरती होत असते इथे गुरुवारी. प्रत्येक मठामध्ये म्हणजे टायमिंग जो असतो सहा किंवा साडेसहा हाच टायमिंग राहतो. तर इथला टायमिंग संध्याकाळी सहाचा टायमिंग आहे, संध्याकाळच्या आरतीचा. सकाळी जी भूपाळी होते ती वेगळी आणि साडेदहाला नैवेद्य आरती होत असते. तर ह्या मठाचं काम चालू आहे. ते बघा मध्ये जे तिथे काम चालू होतं, एवढा मोठा खूप मोठा मठ आहे, प्रशस्त अशी जागा आहे. मठाच्या बाहेर देखील जागा आहे मोठी. औदुंबर वृक्ष आहे इथे, यज्ञकुंड. तर या प्रकारे दर्शन झालं महाराजांचं. माझी खूप इच्छा होती भरपूर दिवस आणि ताईकडे मी आल्यानंतर जातेच जाते महाराजांना भेटायला इथे. तर इथे खाली उतरल्यानंतर या ठिकाणी जे तुम्हाला समोर दिसतंय पत्र्याचं बनवलेलं आहे, चालू पुरता त्यांनी शेड म्हणजे असं बनवलेलं होतं पत्र्याचं थोडंसं, आणि तिथे महाराजांचा फोटो वगैरे सगळं काही तिथे म्हणजे त्यांना चालू पुरता जी जागा बोलतो ना आपण ती केलेली होती प्रशस्त अशी, म्हणजे खूप मोठी जागा होती. आणि कूलर वगैरे लावलेलं होतं मध्ये, पत्र्याचं आहे त्यामुळे तिथे गरम होत असेल, खूप ऊन आहे इकडे. तर बघा तुम्ही बघू शकता खूप मोठी जागा आहे बघा. ताईचं घर सजवलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण लाइटिंग डेकोरेशन या प्रकारे केलेलं होतं तिच्या घराचं. आणि कार्यक्रम बघा पुढे लग्नाचे जे कार्यक्रम आहेत ते चालू झालेले आहेत. आता घरात आमची रास पूजा जी बोलली जाते तिची सुरुवात आणि गणपती बाप्पा जे त्यांच्या व्यतिरिक्त होत नाही कुठलीही पूजा म्हटलं तर या पद्धतीने डेकोरेशन केलं होतं रास पूजेचं. गणपती बाप्पा जे त्यांचे झालं. नंतर हे टाक जे दिसत आहेत तुम्हाला कुलदेवी त्यांचे कुलदेवी त्यांचे टाक आणले. पुढे दाखवते मी, तो व्हिडिओ सेंड करते तुम्हाला. सोनाराच्या घरून आणतात त्या पद्धतीने, म्हणजे एक जोडपं जातं ज्यांच्या हाताची हळद निघते किंवा बघितलं जातं, म्हणजे त्यांची रासनुसार काढली जाते आणि त्यांच्या हाताने हळद लावली जाते नवरदेव नवरीला. तर या पद्धतीने जे काही होतं बघा इथे हळद दळत होत्या, पाच सुवासनी लागत असतात. हळद थोडी कुटावी लागते आधी, खलबत्ता मुसळी असते, तुमच्याकडे काय बोलतात ते मला माहिती नाही. आणि नंतर मग घट्या जो असतो त्याच्यात दळली जाते. आणि नंतर मग गहूची जी रास असते त्या रासला असं म्हणजे पाच वेळा गहू हे करावे लागतात. त्याच्यानंतर या पद्धतीने जे देव असतात सोनाराच्या घरी, मगाशी तुम्हाला मी दाखवले ते टाक नव्याने घडवतात प्रत्येक लग्नामध्ये आमच्याकडे. आणि नंतर मग त्यांना देवाच्या घरून आणलं जातं, वाजत गाजत आपल्या घरी आणलं जातं. कुलदेव आणि कुलदेवी यांची सेवा खूप महत्त्वाची असते. आपल्या घरात जेव्हाही शुभ कार्य होत असतो त्यावेळेस आधी सगळ्यात आधी मान सन्मान हा कुलदेवी आणि कुलदैवत यांचा केला जातो. आमच्यामध्ये अशी पद्धत आहे. तर त्यांना आधी आता बघा सोनाराच्या घरून आणलं वाजत गाजत आणि नंतर त्यांची आता दरवाजात गेटमध्ये आणल्याबरोबर त्यांची पूजा केली जाते. पाणी आपण जसं नजर दृष्ट काढत असतो त्याप्रकारे देवांची देखील नजर उतरवली जाते आणि नंतर पूजा केली जाते. घरात नेल्यानंतर अभिषेक वगैरे केला जातो आणि नंतर पूजा केली जाते. या पद्धतीने इथे मग नंतर बांधलं जातं. आता
तर या प्रकारे आजचा कार्यक्रम झाला जो मी तुमच्याबरोबर शेअर केला. नक्कीच उद्या जे काही थोडीफार असेल कार्यक्रम जर झाला, आमचा मेहंदी आहे उद्याच्या दिवसाला म्हणजे आहे एकोणावीस तारखेला, तर नक्कीच व्हिडिओ केला तर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. वेळ मिळाला तर म्हणजे करेल, नाही मिळाला तर नाही करणार. जेवढं शक्य होईल तेवढंच करेल, नाही तर मग घरी गेल्यानंतर मी जो आपला जो शो म्हणजे व्हिडिओ करून ठेवेल आणि नंतर सेंड करेल आपल्या चॅनलवरती. तर या प्रकारे चालू आहे आपलं. पुढे जो सप्ताह कालावधी चालणार आहे त्याच्याविषयी माहिती मी घरी गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच सेंड करते. गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते सगळ्यांनीच करा असं मी सांगेल तुम्हाला. सगळ्यांनी ज्याला पण आहे इच्छा त्यांनी नक्कीच करा. महाराजांची पुण्यतिथी आहे सहा तारखेला, म्हणून तुम्हाला सांगेल तीस ते सहा तारीख हा कालावधी जो आहे या दरम्यान आपल्याला सेवा खूप प्रमाणात करायची आहे. एकवीस दिवसाची सेवा देखील आपल्याला रुजू करू शकतो, अकरा दिवसाची, सात दिवसाची आपण सेवा रुजू करू शकतो. तर मी जेव्हा पण इथून घरी जाईल त्यावेळेमध्ये मी तुम्हाला नक्कीच सगळे आपले जे व्हिडिओ असतील गुरुचरित्राविषयीचे ते शेअर करेल नक्कीच माहितीपूर्ण. आणि एवढंच सांगेल, सगळ्यात आधी मनाची तयारी करा. ते म्हणजे मनाची तयारी असणं खूप महत्त्वाचं असतं गुरुचरित्र पारायणासाठी. तर तेच सांगेल तुम्हाला की सगळ्यांनीच गुरुचरित्राचं पारायण जे ते करायचंच आहे असा निश्चय करा आणि मनापासून इच्छा जर आपली असेल तर नक्कीच महाराज करून घेत असतात, एवढं पण तेवढं शाश्वत सत्य आहे. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.